नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज तुमचं ॲग्रोटॉकच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहे सांगली मार्केट यार्ड येथे. सांगली मार्केट यार्ड म्हटलं तर बेदाण्याचा सौदा, सांगली जिल्ह्यामध्ये बेदाण्याचा सौदा हा मोठ्या प्रमाणात केला जातो. सांगलीमध्ये, त्याचबरोबर तासगाव तालुक्यामध्ये हे दोन व्यापार हब आपल्या सांगलीमध्ये आहेत. आज बुधवार सांगली मार्केट यार्ड येथे बेदाण्याचा सौदा सुरू आहे. आज आपण तेच कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. कशा पद्धतीने सौदा केला जातो, शेतकऱ्याचा माल कशा पद्धतीने सौद्यासाठी येतो, कोणकोणत्या क्वालिटीचे बेदाणे येतात, कशा पद्धतीने तो सौदा करून किती रेट मिळतो, उच्चांकी भाव किती मिळतो, कमी भाव किती मिळतो आणि तो पुढे कुठं पाठवला जातो, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर चला बघूयात आज मार्केट यार्डला सौदा बघण्याचा. हा मजलेकर स्टोरेजमधून माल आलेला आहे. तर पुढे बघूयात आपण, तिकडे सौदा चालू आहे आणि हे अशा पद्धतीने सौदा केला जातो. हे असे जाळे केले, असे जाळे ठिकाणी सौदा होतो. तर इथे बेदाणा टाकला जातो, व्यापारी इथे उभारलेला असतो, चारी बाजूने सगळेजण उभारलेले असतात आणि या पद्धतीने सौदा होतो. तर हे प्रत्येक प्रत्येक स्टोरेजचा हा वेगळा सौदा केला जातो या इथे. आणि हे इथे जी माणसं गोळा झालेले आहेत यामध्ये काही व्यापारी आहेत, काही सौदे स्टोरेजवाले आहेत, यांच्या पद्धतीने हे सगळे सौदे केले जातात. तर हे तुम्ही बॉक्स बघू शकताय, प्रत्येक स्टोरेजचा हा वेगवेगळा माल आपल्या मार्केट यार्डमध्ये सौदा झालेला आहे. तर हा सगळा माल शेतकऱ्यांचा असतो, शेतकऱ्यांचा मालाचा सौदा केला जातो. सौदा चालू आहे आणि हा सौदा कुठल्या तरी एका कोल्ड स्टोरेजचा चालू आहे. तर तिथे काय काय चाललंय बघूया आपण, आज जाऊया. हां, हे सुवर्ण ॲग्रोटेकचं कोल्ड स्टोरेजचा माल आहे आणि या कोल्ड स्टोरेजच्या मालामध्ये आता हा शेतकऱ्याचा माल सगळेजण घेतात. आता शेतकऱ्यांचा माल येणार आहे. हा एक शेतकऱ्याचा माल आलेला आहे, 200 दर मिळालेला आहे याला. 240 हायेस्ट रेटिंग, 50, 60, 63, 66,
55, 55, 60, 70, 72, 75, 80, 90,
75, 80, 90
शिवानंद हे 380,
माल केला जातो. 380 रेटचं मिळालेला आहे याला. तर आता माझ्या हातात आहे तो थॉम्सन माल आहे आणि 385 रुपये, 395 रुपये हा याचा बिडिंग रेट लागलेला आहे आणि हायेस्ट रेट मिळालेला आहे याचा.
हायेस्ट 410 रेट मिळतो याचा. तर हा A1 क्वालिटीचा माल पकडला जातो आणि ह्याच्यापेक्षा जास्त पण रेट मिळतात. आपण आता पुढे बघूयाच अजून कोणकोणत्या याला सगळ्यात हायेस्ट रेट मिळालेला आहे. प्रत्येक बेदाण्याची क्वालिटी वेगळी आहे आणि त्या पद्धतीने हा दर ठरवला जातोय.
250
आता बघितलं तर तुम्ही हा जर गोल्डन बेदाणा आहे त्याला याला जास्त दर दिला जातोय.
74, 80, 95, 96, 70, 98, 98, 99, 500, 300.
आता पुढचा बेदाणा आलेला आहे माझ्यासमोर. आता या बेदाण्याच्या बॉक्समध्ये जी क्वालिटी ठरवल त्या पद्धतीने त्याचा रेट ठरवला जातो. तर मित्रांनो, आता बघितलं त्या पद्धतीने हा सौदा केला जातो आणि खूप मोठ्या प्रमाणात हा सौदा केला जातो आणि हायेस्ट दर बेदाण्याला 400, 500, 600, 700, 800 रुपयेपर्यंत दर मिळत आहे. तर यावर्षी 2025मध्ये अशा पद्धतीनं हे ट्रेडिंग केलं जातं. तुम्हाला अशा पद्धतीने बेदाण्याचा अजून एक आपण कोल्ड स्टोरेजचा व्हिडिओ आणणार आहे, त्यामध्ये आपण बेदाणा कसा स्टोरेज केला जातो, कशा पद्धतीनं बेदाण्याचं प्रोसेसिंग होतं त्याबद्दल आपण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.